नमस्कार, आज आपण ढगेवाडी इथं आपण आज आलोय. तर साधारण आपण इथं शंभर पक्षी या प्लॅन्टला दिलता. तर साधारण आता प्लॅन्टला दोन चार दिवस झाले मर झाल्या आणि जवळजवळ पंधरा पक्षी इथं मर झालेले. मग साधारण आता आपण इथं इंजेक्शन त्यांना द्यायचं आहे. तर इंजेक्टेड करायला आपण इथं आलोय. आता इंजेक्टेड मध्ये साधारण आपण एल ए मारणार आहे. तर साधारण पक्षाला मी तुम्हाला पुढे दाखवतोच की आता एल ए म्हणून ही हायर अँटीबायोटिक येतं. तर साधारण ही शेवटचा पर्याय आपण म्हणू शकतो याला. पक्ष्यांची मर चालू झाल्यानंतर साधारण पक्षाला आता प्रॉब्लेम कोरायचा आहे, म्हणजे सर्दीतनं पुढं अं, जास्त त्यांना अं, म्हणजे सर्दीचा प्रकार सीआरडी मध्ये असतोय दुसरा प्रकार, तर जास्त त्यांना कोरायचा पण आहे आणि सीआरडी पण आहे. तर साधारण ही पुढं वाढत गेले तर त्यांचं अं, म्हणजे त्या पक्षाचं मेडिसिन घालून ट्रीटमेंट करून पहिल्यांदा आपण जी ट्रीटमेंट केली त्यानं कमी आलेलं नाही. तर आता आपण इंजेक्टेड करणार आहे. तुम्हाला बाकीचं कोरायझा किंवा सीआरडी काय आहे आणि कशा पद्धतीनं आपण इंजेक्टेड करतोय तर ती तुम्हाला मी दाखवतो. तर साधारण तुम्हाला लक्षात येईल आता. कोरायझा चालू केलेस. आता कोरायझा म्हणजे काय, तर साधारण कसं आहे, कोरायझा ही इन्फेक्शन आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या पक्षाला कोरायझा पण आहे आणि सीआरडी पण आहे. सीआरडी ही सर्दीतला पुढला प्रकार आहे. तर आता साधारण ओळखायचं कसं की याला सीआरडी किंवा कोरायझा आहे, तर तुम्ही जवळ या. आता इथे पक्ष्याचं डोळ्याच्या जवळ एकदम तुम्ही बघा. आता तर डोळ्यावर जर बघितलं तुम्ही, आता डोळा त्यानं झाकलेला आहे पूर्ण. ह्या साईडचा तुम्ही बघा, असा पक्षाला ह्या साईडला ओपन आहे डोळा. आता ह्या साईडला पूर्णपणे उघडा आहे आणि त्या साईडला तुम्ही आता परत जावा आणि परत बघा तुम्ही त्या साईडनं की त्यानं डोळा असा पूर्ण झाकलेला आहे या साईडचा, आणि त्यानं झाकलेला आहे आणि त्याच्या साईडनं जरा पूर्णपणे जरा सूज दिसत्या आणि जर बघितलं तर त्याच्या डोळ्यातनं पाणी पण येते. बघा, डोळ्यातनं पाणी पण येते आहे का, डोळ्यात जरा पाणी पण तुम्हाला दिसणार. डोळा ते उघडत नाही पक्षी, पाणी पाणीदार डोळा दिसणार. साधारण या प्रकारे ह्यो आता आपण रोग म्हणू शकतोय. तर ह्याच्यावर उपाय म्हणजे आता आपण एल ए मारणार आहे ह्याला. तर साधारण एल ए आपण कसा मारणार आहे, आता हिनी पक्षी आता असा धरलाय. तर साधारण हे आपण दोन प्रकारे इंजेक्टेड आपण करतो, एक तर मानेत पण करतो.
एक प्रकारे मानेत पण होतंय. आणि दुसऱ्या दुसरा आहे ते साधारण आता हे औषध मारताना आपण झिरो पॉईंट पाच न मारतोय, तर साधारण ही जी आपण इथला खाली त्याचा मऊ मांडीचा भाग आहे तर ह्याच्यामध्ये आपण एक इंजेक्टेड करू शकतोय. फक्त इथं हाड हाडकाला किंवा त्याच्या बाहेरच्या जागेला इजा झाली तर पक्षी मरू शकतो, त्यामुळे व्यवस्थित तिथं मांसल भागाला त्याला इंजेक्टेड झालं पाहिजे. तर ह्याचा डोळा तुम्ही बघू शकता पूर्णपणे कोरायचा आहे, फुल झालाय त्याचा डोळा पूर्ण, त्याचा त्या डोळ्यातनं घाण आपण फोडून काढू शकतोय. तर साधारण ती पूर्ण पॅक झालाय डोळा, ते डोळा दाखवतो त्या कोंबड्याचा. आता ही पक्षी जी बघताय पूर्णपणे कोरायच्यानं पूर्ण याला इन्फेक्शन झाले, तर साधारण ही थर्ड स्टेप आपण म्हणू शकतोय. पूर्ण पक्षी वजनाला हलका झाला आणि त्याचा डोळा वगैरे बघा पूर्ण डोळा मिटलाय, म्हणजे पूर्ण डोळा त्याचा डॅमेज आहे. त्या दोन्ही डोळे पूर्ण सुजलेत आणि डोळे त्यांना पूर्ण त्याला डोळ्यानं दिसाईना, त्यामुळे ती पक्षी परत खायचा पाण्याचा त्याला भांड्या दिसत नसल्या नसल्यामुळे पक्षी हळूहळू वीक होतोय आणि मरून जातोय. तर साधारण ही डोळ्यातली घाण आपण काढू शकताय. त्याला डोळा आपण दाबला तर त्याच्यातनं घाण पिवळी निघाल्यानंतर ती पूर्णपणे निघून त्याच्या डोळ्यानं दिसायला लागली की ती पक्षी खात पीत पूर्णपणे व्यवस्थित होते.